संतोष देशमुख हत्या प्रकरणी आरोपी क्रमांक एक असलेल्या वाल्मिक कराडला तुरुंगात मिळणाऱ्या व्ही आय पी ट्रीटमेंटवर देशमुख कुटुंबाने आक्षेप घेतला. पण आता कराडला स्पेशल ट्रीटमेंट मिळतानाच फुटेज डिलीट झाल्याचा आरोप केला जातोय. या संदर्भात देशमुख कुटुंब कारागृहाचे महासंचालक आणि मुख्यमंत्र्यांकडे लेखी तक्रार करणार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणीच वाल्मिक कराडला सीआयडीने क्रमांक एकचा आरोपी केलाय. या प्रकरणी कराडच रिअल आका असल्याचं सीआयडीने आपल्या आरोपपत्रात म्हटलंय आणि याच वाल्मिक कराडला तुरुंगात मिळणाऱ्या व्ही आय पी ट्रीटमेंटवर देशमुख कुटुंबाने आक्षेप घेतला. कराडला कोणत्या तारखेला आणि कोणत्या वेळी सुविधा दिल्या गेल्या याची पोलखोलच देशमुख कुटुंबाने केली. पण आता हे प्रकरण दाबण्यासाठी कारागृह प्रशासनाने C C T V footage delete केल्याचा खळबळजनक आरोप देशमुख कुटुंबाचे निकटवर्तीय दादासाहेब खेडकर यांनी केलाय. सीसीटीव्ही डिलीट केल्याप्रकरणी देशमुख कुटुंबाने कारागृह महासंचालक आणि मुख्यमंत्र्यांकडे लेखी तक्रार करण्याचं ठरवलं. बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या अलीकडचं सगळं फुटेज डिलीट केल्याचा आरोप कुटुंबियांनी केलाय. वाल्मिक कराडला तुरुंगात फोनचा ॲक्सेस, स्पेशल चहा, काही नियमबाह्य साहित्य, तंबाखूजन्य पदार्थ, बाहेरची औषधं दिली जात असल्याचा आरोप आहे. इतकंच नाही तर वकील भेटीच्या नावाखाली त्याच्या इतर साथीदारांना तुरुंगात प्रवेश देण्याचं काम सुरू असल्याचा दावाही केला जातोय आणि याच विरोधात देशमुख कुटुंबाने आवाज उठवलाय. देशमुख हत्या प्रकरणात कराडभोवती आता कायद्याचा फास आवळल्याचं चित्र आहे. त्यामुळे आता कराडला मिळणाऱ्या स्पेशल ट्रीटमेंट विरोधात देशमुख कुटुंबियांनी केलेल्या तक्रारीची सरकार देखील सरकार दखल घेणार का हे पाहावं लागेल.